नमस्कार मित्रांनो, doctor More share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण एक DISCIPLINED TRADER हे जे पुस्तक होतं, या पुस्तकाचं पूर्णपणे एक वाचन केल्याच्या नंतर जे काय आपल्याला एक प्रॉपर समरी भेटते ते आपण बघितलेले होते. पण ते पूर्णपणे व्हिडिओमध्ये ते क्लिअर नसलं झाल्यामुळं त्याचा जो काय पार्ट टू आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग पाठीमागचा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे कळेल किंवा या या पुस्तकामधून आपण काय शिकलं पाहिजे आणि आपण ते आपल्या ट्रेडिंगमध्ये, आपल्या ट्रेडिंग करिअरमध्ये त्याचा वापर कसा केला पाहिजे. तर एक सर्वप्रथम एक आपलं मार्क डगलस सरांनी जे काय पुस्तक लिहिलेलं आहे, हे पुस्तक म्हणजे एक जगप्रसिद्ध एक बेस्ट सेलरपैकी एक पुस्तक आहे. मला असं वाटतं की एक प्रॉपर जर आपल्याला एक ट्रेडिंगमध्ये जर चांगलं मराठी माणसाला जर करिअर करायचं असेल तर हे पुस्तक प्रत्येकाने वाचलं पाहिजे. तर या पुस्तकातला एक महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे जे काय एक ट्रेडिंग आपण बघायला जातो, एक ट्रेडिंग म्हणजे पूर्णपणे एकदम म्हणजे अनएक्सपेक्टेड ज्या काही गोष्टी असतात त्या ट्रेडिंगमध्ये कंटिन्यू घडत जातात. त्यामुळं एक ॲज अ ट्रेडरमधून म्हणून आपल्याला स्टॉक मार्केटमधील अनिश्चितता स्वीकारावा लागते. म्हणजे कसं असतं, stok market कोणत्याही गोष्टीचं त्या स्टॉक मार्केटमध्ये ज्या काही किमती चढउतार होतात त्या किमतीला अंतही नसतो आणि सुरुवातही नसते, म्हणजे या किमती चढउतार कायम राहत असतात. म्हणजे याचा एक नियम असतो मित्रांनो, ज्या गोष्टीला अंत आणि सुरुवात नसती ती त्या गोष्टी अनिश्चित असतात, म्हणजे आपल्याला त्या गोष्टीचा अंदाज एवढा लावता येत नाही. मग या गोष्टीला एक पर्याय म्हणून आपण जे काय ती अनएक्सपेक्टेड गोष्टी होतात त्या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजेत. म्हणजे ट्रेडिंग करताना आपण मेंटली मेंटली ॲक्सेप्टेड पाहिजेत या ट्रेडिंगला. म्हणजे आपला स्वतःचा एक मेंटल बिहेवियर आहे ना की तो आपल्याला ॲक्सेप्ट आपण केला पाहिजे, त्याच्यामधलं अनिश्चितता आहे ती स्वीकारायला पाहिजे. मग यामध्ये स्वतःच्या इमोशन्स येतात, फिअर, ग्रीड म्हणजे एक भीती, पैशाची लालच. मग ह्याला जर ह्या गोष्टी कुठेतरी कमी करायच्या असतील तर आपल्याला पूर्णपणे एक प्रोसेसवर मित्रांनो लक्ष ठेवावं लागतं याला उपाय म्हणून. ओके. आणि एक दुसरा मुद्दा जर बघायला गेलं तर दुसरा मुद्दा म्हणजे एक स्टॉक मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण ट्रेडिंग करतो त्यावेळेस पैसे म्हणजे एखादी संधी एखादी संधी आली किंवा ती एखादी आलेली संधी जर आपल्या हातून गेली तर त्याला म्हणतात आपण फोमो म्हणतो, म्हणजे आलेली संधी गमवायची भीती आणि समजा आलेला पैसासुद्धा घालवायची भीती किंवा पैसा लॉस करायची भीती, या गोष्टी स्टॉक मार्केटमध्ये कंटिन्यू चालू असतात. म्हणजे कसं, किंवा आपल्याला एखादा आपण एखादा ट्रेड घेतला तर ट्रेड घेतला तर आपला तिथं लॉस होईल का, लॉस झाला तर मग कितपत होईल, ह्या गोष्टीची कुठेतरी भीती राहतीच. आणि आणि एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस काय विषय होतो किंवा आपण ट्रेडिंगचा आपला सेटअप लावलेला असतो, स्ट्रॅटजी लावलेली असती, आपल्या स्ट्रॅटजीप्रमाणे मार्केट वर्किंग करतं, परंतु कधीतरी ती बाबा एखाद्या वेळेस आपल्याला असं वाटतं की आपल्या हातून संधी निघून गेली. मग आपण काय करतो, एखाद्या वेळेस संधी जर निघून गेली तर आपण तरी मार्केटमध्ये एंट्री घेतो आणि कुठेतरी म्हणजे अननेसेसरी ऑर्डर प्लेस करतो, फुकटच आपण म्हणजे ब्रोकरेज क्रिएट करून आपण स्वतःच लॉस म्हणजे स्वतःच करतो का, किंवा आपल्याला वाटतं कुठेतरी आपल्या हातून संधी गेलेली आहे, आपण उलट रिस्क जास्त घेतो मित्रांनो. मग या गोष्टीचं त्या गोष्टी कुठेतरी आपण टाळल्या पाहिजेत. मग एक ट्रेडिंगमध्ये एक स्वतःचा एक सेल्फ अवेअरनेस असतो. सेल्फ अवेअरनेस म्हणजे काय, एक स्वतःचा बिहेवियर स्वतः ओळखणं आणि त्या बिहेवियरच्या अंदाजावर आपण ट्रेड करणं, या गोष्टी गरजेच्या असतात, सेल्फ अवेअरनेस. मग ह्याचा ह्याचा ह्याला जर एक सोल्युशन म्हणलं तर एक प्रत्येक ट्रेडिंगचं जे काय प्लॅनिंग आहे ते तुम्ही प्लॅनिंग अगोदरच करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही एखादा ट्रेड घेतात ती कोणत्या स्ट्रॅटजीवर घेतात आणि त्या ट्रेडमधला तुमचा एक लॉस किती असेल आणि त्या ट्रेडमधलं तुमचं प्रॉफिट किती असेल. ओके, या गोष्टीची काळजी घेणे मित्रांनो गरजेचं आहे आपल्याला एक पूर्णपणे ट्रेडिंग सक्सेसफुली जर करायची असेल तर. आणि एक तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक स्वतःचं एक आत्ममूल्यांकन. म्हणजे माणूस काय करतो, स्वतःचं आत्ममूल्यांकन एक ट्रेडिंगसोबत करणे किंवा ट्रेडसोबत करणे, हा एक मुद्दा आपल्या मार्क सरांनी सांगितलेला आहे. मग याचा अर्थ काय मित्रांनो, एक स्वतःचं अल्प आत्ममूल्यांकन म्हणजे काय, एक स्वतःची जी काय व्हॅल्यू असते, म्हणजे प्रत्येकाचं स्वतःचा बिहेवियरनुसार एक प्रत्येकाची एक व्हॅल्यू असते. माणूस स्वतः जर एक ट्रेडिंगमध्ये जर थोडा चुकीचा चालला तर ते स्वतःला कुठेतरी असं कमी समजायला लागतो, किंवा ट्रेडिंगमध्ये स्वतः जर पैसे कमवलं तर स्वतःला असं बाबा समजा मोठा समजायला लागतो. तसं नाही मित्रांनो, एक ट्रेड हा एक ट्रेड म्हणजे एक युनिक गोष्ट आहे. आपण स्वतःचा बिहेवियर, स्वतःची व्हॅल्यू कमी किंवा जास्त ही एका ट्रेडवर ठरवली नाही पाहिजे. आपलं नॉलेज किंवा आपले असणारे अनुभव किंवा आपल्या असणाऱ्या सगळ्या गोष्टीचं नियोजन ही गोष्ट वेगळी असते. ट्रेडिंग ट्रेड म्हणजे प्रत्येक ट्रेड हा युनिक असतो. एखाद्या ट्रेडमध्ये तुम्ही हरलात म्हणजे असा अर्थ, याचा अर्थ असा नाही किंवा तुमचं व्हॅल्यू कमी झाली किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यातून हरलात, याचा अर्थ असा होत नाही मित्रांनो. कसं असतंय मार्केटमध्ये म्हणजे ट्रेडमध्ये स्टॉप लॉस जाणं, टार्गेट आणि या गोष्टी ठीक म्हणजे या गोष्टी कंटिन्यू चालू असतात. परंतु आपण हे स्टॉप लॉस, टार्गेट या गोष्टी कुठेतरी एक सातत्याने जो ट्रेडर टिकवतो किंवा जो माणूस या गोष्टी सातत्याने ॲक्सेप्ट करून स्वतःची व्हॅल्यू कमी जास्त न होता एक स्वतःला तेवढ्या एकदम म्हणजे विनिंग ॲटिट्यूडनी ट्रेडिंग करतो, तो माणूस कुठेतरी एक लॉंग टर्ममध्ये सक्सेस होतो. त्याच्यासाठीच या पुस्तकाचं नावच आहे DISCIPLINED TRADER, म्हणजे एक शिस्तबद्ध ट्रेडर. हे पुस्तक तुम्ही मित्रांनो अवश्य वाचा आणि पूर्णपणे आपण जे काही दोन व्हिडिओ बनवलेले आहेत हे व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही जर बघितले तरी तुम्हाला बऱ्यापैकी त्याची समरी लक्षात येईलच. जर काय अडचण वाटलीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही तुमच्या आपल्या मराठी मित्रांना ज्यांना काही stock market रिलेटेड इंटरेस्ट आहे त्यांना आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक प्रॉपर स्टॉक मार्केटमध्ये फ्रीमध्ये बऱ्यापैकी गायडन्स भेटून जाईल. धन्यवाद.